आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदावर सौ उषा पवार यांची निवड. साक्री नगरपंचायत नगराध्यक्ष पदासाठी सौ उषा पवार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले. तत्कालीन नगराध्यक्षा सौ जयश्री पवार यांनी कार्यकाळ संपल्यानंतर राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी सौ उषा पवार यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला होता. नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची दुसऱ्या टप्प्यातील निवड कार्यक्रम जिल्हाधिकारी यांनी जाहीर केली होती. त्यानुसार दिनांक पंचवीस रोजी अध्यक्षपदासाठी सौ उषा पवार यांच्या एकमेव उमेदवारी अर्ज असल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नगराध्यक्षपदी उषा अनिल पवार यांची निवड झाल्याची घोषणा केली. याप्रसंगी भाजपाचे गटनेते बापू गीते, पाणीपुरवठा सभापती दीपक वाघ, बांधकाम सभापती उज्ज्वला भोसले, नगरसेविका मनीषा देसले, जयश्री पगारिया, नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, प्रवीण निकुंभे, रेखा सोनवणे, संगीता भावसार, अपक्ष नगरसेवक कल्पना खैरनार, काँग्रेसच्या नगरसेविका नबीसाबी पठाण, शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, सोनल नागरे यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया राबवण्यात आली. याप्रसंगी भाजपाचे विनोद पगारिया, आबासाहेब सोनवणे, अनिल पवार, ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष महेंद्र देसले, रंगा भवरे, स्वप्नील भावसार, केतन खैरनार, गोविंदा सोनवणे, गणेश सूर्यवंशी उपस्थित होते. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी देवेंद्र सिंग परदेशी, बांधकाम अभियंता तेजस लाडे यांनी सहकार्य केलंय. तर जुबेर पठाण, दीपक पाटील, युवराज गीते, साक्री पोलीस ठाण्यातील गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी संजय शिरसाट, शांतीलाल पाटील उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
साक्री शहराचे साक्री शहराचे प्रथम नागरिक होण्याचा सन्मान मला आज मिळाला. नमस्कार. सा साक्री शहराचे प्रथम नागरिक होण्याचा सन्मान मला आज मिळाला, त्याबद्दल मी साक्रीकर जनतेचे आभारी आहे. साक्री नगरपंचायतीवर भारतीय जनता पक्षाची सत्ता यावी यामागे आमचे नेते पालकमंत्री जयकुमार भाऊ भाई सो अमरीश भाई, परत आ आभार आभार आमदार अनुप अग्रवाल यांचे मार्गदर्शन होते. यांच्या मार्गदर्शनाखाली आमची वाटचाल सुरू आहे. मला नगराध्यक्ष पदाचा बहुमान मिळाला, यासाठी मी पालकमंत्री जयकुमार भाऊ, अमरीशभाई पटेल, अनुप भैया अग्रवाल, बापूसाहेब शिवाजीराव दैते, जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने, आबासाहेब सुरेश पाटील, युवा नेते चंद्रजीत भामरे, हर्षवर्धन दैते यांचे मी मनापासून आभार मानते. मला या पर पर्यापर्यंत पोहोचवण्यात मला सहकार्य करण्याच्या सर्व नगरसेवकांचे, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते. साक्री शहरातील समस्यांचे निराकरण करण्याचे प्रयत्न राहतील. उर्वरित काळामध्ये जास्तीत जास्त विकास कामे करण्यास आमच्यावर भार राहील. कोणतेही काम अडकणार नाही. नगरपंचायतीमध्ये येणाऱ्या सर्व सर्व नागरिकांना नागरिकांचा मान सन्मान ठेवण्यात जाईल. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनासाठी आम्ही पाणी पुरवठा करणार असून लवकरच ही योजना मंजूर होणार आहे. यासाठी जिल्ह्याचे नेते, आमचे मार्गदर्शक अमरीशभाई पटेल हे स्वतः लक्ष घालणार आहेत. आम्ही साक्रीकर जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करू असे आश्वासन मी या निमित्ताने देत आहे.
तुम्ही खाली नका बघू.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई, शाहू महाराज व भगवान वीर एकलव्य मानवान बिरसा मुंडा या सर्व महामानवांना अभिवादन करते. नगराध्यक्षपद निवडीसाठी राज्याचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व दोन्ही आदरणीय उपमुख्यमंत्री व राज्याचे आदरणीय महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यां राज्याचे पणन राजशिष्टाचार मंत्री श्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल साहेब, तसेच भाई सो आदरणीय अमरीशभाई पटेल, तसेच साक्री तालुक्याचे आमदार सौ मंजुळाताई गावित व आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय श्री आबासाहेब सुरेश पाटील, आदरणीय बाबासाहेब सुरेश सुरेश भामरे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष श्री बाबूसाहेब खलाने व माजी जिल्हा अध्यक्ष नारायण भाऊसाहेब, भाजपा जिल्हा अध्यक्ष श्री भैयासाहेब चंद्रजीत पाटील व शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित साहेब, तसेच महायुतीचे सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, पक्षाचे कार्यकर्ते, स्थानिक नेते, भाजपाचे सर्व नगरसेवक, सभापती व महायुतीचे नगरसेवक व माझे सर्व समाज बांधव व शहरातील सर्व मायबाप यांचे मी शतत नमन, आभार व आपल्या या आपल्याला आश्वासन देते की साक्रीकर शहराच्या पायाभूत सुविधाकडे लक्ष देऊन विकास कामात वाटचाल देऊन साक्री शहराला सुंदर बनवून या सर्व विकास कामांना साठी सर्व नगरसेवकांचा प्रयत्न राहील व सर्व पत्रकार बंधू धन्यवाद. पोलीस प्रशासन पी I Dilip Valvi साहेब यांचेही आभार.
या.
हो, इथं शेतकरी मी, बाजूलाच माझं शेत आहे.
Subscribe now and press the bell icon.
इथं ना दुर्दशा झालेली आहे सगळी रोडांची.
Never miss an update.
हे प्रशासन.